नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडीसमोर महायुतीचे पिछेहाट झाल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर आता सर्वांना विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहे. राज्यातील सर्वच पक्षांनी विधानसभेसाठी मोर्चे बांधणी सुरू केली. तसेच महाविकास आघाडी व महायुतीमधील नेते एकमेकांवर टीका टिप्पणी करत आहेत. अशातच शिवसेनेचे ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एकतर तू राहशील किंवा मी तरी राहीन अशा शब्दांत निर्वाणीचा इशारा दिला आहे. uddhav thackeray म्हणाले, लोकसभा निवडणुकीत आम्ही भाजपाला घाम फोडला, आता विधानसभा निवडणुकीत उरली सुरली गुर्मी उतरवणार आहोत. राजकारणात एकतर तू राहशील नाहीतर मी राहीन. uddhav thackeray यांच्या वक्तव्यावर भाजपाकडून प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत. मुंबईतील रंग शारदा सभागृहात ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांची नुकतीच एक बैठक पार पडली. या बैठकीत uddhav thackeray यांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी ठाकरे म्हणाले, काही जण सरकार पाडण्याची सुपारी घेऊन आता दिल्लीस्वारांचे बूट चाटण्याचं काम करत आहे. विधानसभेला त्यांचाही बंदोबस्त करू. या वक्तव्याद्वारे uddhav thackeray यांनी नाव न घेता मुख्यमंत्री eknath shinde यांना टोला लगावल्याचं बोललं जात आहे. दरम्यान uddhav thackeray यांनी फडणवीस यांच्या एकेरी उल्लेख करत दिलेल्या इशाऱ्याला भाजपाने प्रत्युत्तर दिलं. मुंबई भाजपाने uddhav thackeray यांच्या वक्तव्याचा व्हिडिओ एक्स या मायक्रोब्लॉगिंग प्लॅटफॉर्मवर शेअर केला आहे. त्याच्या प्रत्युत्तरात देवेंद्र फडणवीस यांच्या भाषणातील एक व्हिडिओ शेअर केला आहे. यामध्ये देवेंद्र फडणवीस शेरोशायरी करताना दिसत आहेत. फडणवीस म्हणाले की, मेरी हिम्मत को परखने की गुस्ताखी मत करना, पहले ही कई फसानों का रुख मोड़ चुका हूँ. uddhav thackeray म्हणाले, मला व आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी अनेक डाव खेळले. सर्व काही सहन करून मी आज मोठ्या तडफेने उभा आहे. कधी काळी माझ्याबरोबर असलेले लोक माझ्या घरावर चालून आले आणि त्यांनी कुटुंब उद्ध्वस्त करण्याचा देखील प्रयत्न केला.